Do you know about the three P's of diabetes? माहिती आहे तीन पी काय आहेत डायबिटीसचे? It's Doctor Snehal Kulkarni आणि आज आपण जाणून घेणार आहोत डायबिटीसमध्ये आढळून येणारे डायग्नॉस्टिक असे तीन सिमटम्स कोणते, जे तिन्ही सिमटम्स पी वरून स्टार्ट होतात आणि त्यालाच आपण म्हणतो three P's of diabetes. First one is polyuria. Polyuria म्हणजे काय की वारंवार युरिनला जावं लागतंय, युरिनची फ्रिक्वेन्सी ही वाढलेली आहे. असं का घडतंय? ज्या वेळेला ब्लड शुगर लेवलची पातळी ही नॉर्मलपेक्षा अधिक होते त्यावेळेला तुमचं शरीर तुमच्या शरीराला वाचवण्यासाठी एक मेकॅनिझम करतं. ते मेकॅनिझम काय, तर तुमची किडनी ही शरीरातलं बॉड बॉडीतलं तुमचं जे काही पाणी आहे that along with the sugar ते बाहेर टाकण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जी अतिरिक्त शुगर वाढतीये तिला बॅलन्सला करण्याचं काम हे किडनी सुरुवात करते. म्हणूनच डायबिटीसच्या रुग्णांमध्ये युरिनमध्ये शुगर ट्रेस होते की कंटिन्युअसली ब्लड शुगर लेवल वाढलेली असल्यामुळे किडनी हे सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम करत असते, ज्यामुळे शुगर ही शरीरातून बाहेर टाकली जात असते. Second one is polydipsia. Polydipsia म्हणजे काय की वारंवार तहान लागणं, feeling thirsty all the time. हे का घडतंय की पॉलियुरिया झाल्यामुळे शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे कमी होतंय आणि पाण्याचं प्रमाण शरीरातलं कमी झाल्यामुळेच वारंवार तहान लागते आणि म्हणून along with the polyuria polydipsia हे सुद्धा एक सिम्पटम डायबिटीस रुग्णांमध्ये दिसून येतं. The third P of diabetes is polyphagia. Polyphagia म्हणजे काय की वारंवार भूक लागणं. हे का घडतंय? ज्या वेळेला शरीरामध्ये ब्लडमध्ये तुमच्या ब्लड शुगर लेवलचं प्रमाण हे नॉर्मलपेक्षा जास्त आहे त्या परंतु इन्सुलिन रेझिस्टन्समुळे ती शुगर तुमच्या बॉडीच्या सेल्सना मिळत नाही आणि जेव्हा शुगर तुमच्या बॉडीच्या सेल्सना मिळत नाही तेव्हा शरीरातल्या त्या सेल्सना एनर्जी कुठून मिळणार आणि त्यावेळेला त्या सेल्स स्टार्ट फिलिंग टायर्ड आणि त्या टायर्ड फील करत असल्यामुळे त्या बॉडीला ग्लुकोजसाठी डिमांड करतात आणि त्या ग्लुकोजची डिमांड करायला लागल्यामुळे you start feeling hungry आणि म्हणूनच डायबिटीसच्या रुग्णांमध्ये गोड खाण्याची इच्छा सुद्धा अधिक होते. त्याचं सुद्धा कारण हेच एक आहे. या प्रकारे आज आपण थ्री पीज ऑफ डायबिटीज पाहिले आहेत आणि या व्यतिरिक्त जर का डायबिटीसच्या लक्षणांविषयी काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. Thank you.